नमस्कार मित्रांनो, कसे आहात आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतोय तेही सांगा, कारण मी याच्यासाठी खूप खूप मेहनत करतो आहे आणि तुमचे जे आत्तापर्यंतचे जे 13 लोक आहेत माझे सबस्क्राईब झालेले, त्यांना मनापासून हात जोडून thank you, कारण तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं म्हणून धन्यवाद. आता चालू करूया आजचा जे भाऊचा धक्का झाला. तर आजच्या स्टार्टिंगला भाऊचा धक्क्याचं जे जे ब्रेक भेटला त्यांना, तर तिथं अंकिता, धनंजय आणि हे बोलत होते आर्या की असाच की निक्की आणि घनश्याम निक्कीकडे गेला आहे आणि असं काहीतरी झालं आहे. तर त्या गोष्टीवर जे सगळे त्याच्यावर टिप्पणी करत होते. तिथं जान्हवी होती, जान्हवीने बोलली की आणि घनश्याम तिथं रडत होतं की रितेश सर का नाही बोलत आहे मला, असं त्याच्याबद्दल चालू होतं. तर मग नंतर मग अरबाज आणि निकीमध्ये बोलणं झालं आणि तिथं ती त्याला अरबाजला समजत होती की ठीक आहे, let go करू आपण, चांगली मैत्री ठेवू, असं ठेवू, तसं ठेवू, त्यांचं बोलणं चालू होतं. तर आता पुढे चालू झालं. तर कोण कोणाच्या जी जोडी होती ती जोडी पहिले रितेश सर जसं आले तसं ती त्याची जोडी का बेडी होती, तर ते सगळ्यांना आझाद केलं, सगळे वेगळे वेगळे झाले, इंडिव्हिज्युअल झाले आतापासून. तर ते एक झालं. आणि कोण कोणाच्या जेव्हा जोडी होते तेव्हा कोण कोणाच्या तालावर नाचत होते, तर सगळ्यांना विचारलं. वैभवला धनंजयबद्दल विचारलं, धनंजयला वैभवबद्दल विचारलं, सगळ्यांना. इन केस वर्षाताईला अंकिताबद्दल विचारलं, अंकिताला हिच्याबद्दल विचारलं, वर्षाताईबद्दल. तर झालं असं सगळंच. तर नंतर मग एक सगळ्यांनी परफॉर्मन्स तयार केला होता, तर ते चालू केला, परफॉर्मन्स दिला सगळ्यांनी की पहिले वर्षाताई आणि अंकिता गेले आणि त्यांचं गाणं होतं छबीदार छबी तोऱ्यात उभी, असं गाणं होतं. तर त्यांच्यावर त्यांनी उत्कृष्ट म्हणजे छान परफॉर्मन्स केला दोघांनीही, दोघांसाठीही. नंतर मग अरबाज आणि आर्या गेली, दिल धडका लडकी आख मारे या गाण्यावर त्यांनी डान्स केला आणि त्यांचाही परफॉर्मन्स चांगला होता, खूप उत्कृष्ट डान्स केला अरबाजने पण आणि आर्याने पण. तर दोघांनी उत्कृष्ट डान्स केला. नंतर गेले वैभव आणि जान्हवी सूरज गेले, त्यांनीही झापूक झुपूकच्या याच्यावर चांगला म्हणजे ते होतं कोंबडी पळाली होती, पण त्याच्यावर झापूक झुपूकची स्टेप केली आणि एक नंबर सगळ्यांचं कौतुक केलं. निक्की अभिजित गेले, ये लडकी है दिवानी हाय हाय रे हाय लडकी असं एक ते गाणं होतं, त्याच्यातलं सगळ्यांनी उत्कृष्ट परफॉर्मन्स केला. अभिजित, निक्की, वैभव, धनंजयनी पण केला, घनश्यामानी यांनी पण डान्स केला आणि सगळ्यांना 10पैकी 10. जेव्हा निक्की आणि अरबाज अभिजितचा डान्स होता तेव्हा वर्षाताईंनी 10पैकी 9च दिले. तर डान्स परफॉर्मन्स चांगला होता त्यांचा, पण ठीक आहे, वर्षाताईकडून होता तो, तर वर्षाताईचा स्वतःचा पॉईंट ऑफ व्ह्यू तर त्याच्याबद्दल. मग एक ओळख पाळख म्हणजे तुम्ही जितके जोडींना ओळखतात, आता तुमची जितकी जोडी झाली इतके दिवस, तर या आठवड्यात तुमची जी जोडी होती तुम्ही तिला किती ओळखलं आहे त्या जोडींना? तर अंकिता आणि वर्षाताईंना बोलवतात आणि त्या लिहितात वर्षा अंकिताबद्दल प्रश्न विचारला, सॉरी पहिले वर्षाताईला विचारला प्रश्न वर्षाताईंवर. तर खूप म्हणजे खूप मजेदार तो टास्क, म्हणजे मी हसून हसून हे झालो की खूप मला अतिशय खूप खूप हसू आलं की वर्षाताई नको नको रे बाबा नको रे. खूप म्हणजे खूप इंटरेस्टिंग झालं, खूप मजा आली आजच्या एपिसोडला, तर इतकी मजा आली ना, एक नंबर होता. आणि रितेश सरांनी कालचं थोडं जे हे हॉट वातावरण झालं होतं त्याच्यावर थोडं थंड करायचा प्रयत्न केली कोशिश. आणि सगळेच वैभव आणि धनंजय गेले, त्यांनाही प्रश्न विचारला, त्यांनाही शॉक लागले खूपच. म्हणजे ते शॉकवाला तर सगळ्यांना, म्हणजे अरबाज गेला, आर्या, अरबाज आणि आर्या गेली तर त्यांनाही शॉक लागला. नंतर निक्की आणि अभिजित गेले, त्यांनाही शॉक लागला. त्यानंतर म्हणजे निक्कीला तर इतका करंट लागला की खूपच. तर नंतर मग सूरज आणि जान्हवी गेलं, त्यांनाही करंट लागला. नंतर अजून कोण, हां, घनश्याम आणि पंढरीनाथ गेले, तर पंढरीनाथांना पण खूप झटके लागू लागले, करंट लागू लागले आणि खूप मला तर खूप हसू आलं, कारण चांगला हे होतं. तर बाहेर जसे आता हे रितेश दादांनी म्हणलं की बाहेर जसे फॅन आहेत तसे घरात तुम्ही कोणाचे फॅन? तर वैभव, पंढरीनाथ आणि यांनी अंकितानी सूरजचं नाव घेतलं, घनश्यामनी वर्षाताईचं, अभिजितनी वर्षाताईचं, वर्षाताईनी अभिजितचं नाव घेतलं, निक्कीने स्वतःचं, धनंजयनी अंकिताचं, सूरजनी स्वतःचं, अजून आर्यानी अरबाजचं, अरबाजनी निक्कीचं, जान्हवीनी वर्षाताई आणि पंढरीनाथचं. तर असं केलं. आणि मग सगळ्यांचे जे व्हायरल रील दाखवले त्यांच्या ते झापूक झुपूक जो बाई या याच्यावर असेल तर त्याच्यावर ते सगळं दाखवलं. पहिले निक्कीचं रील दाखवलं, मग जान्हवीचंही ते जे तिला जेलमध्ये टाकलं गेलं होतं तेव्हाचंही रील दाखवलं, अंकिताला पण रील दाखवलं मला ट्रोमा आहे त्या याच्यावर पण रील दाखवलं, निक्की आणि सूरजचं पण रील दाखवलं. खूप म्हणजे खूप उत्कृष्ट होतं, सगळ्यांचा गेम चांगला होता. आणि वोटिंग लाईन तर बंद होती, पण सरांनी एक नाटक केलं की कोणी जाणार नाही, पण एक नाटक केलं की पहिले अभिजितला सेव्ह केलं, मग निकीला सेव्ह केलं आणि सगळ्या घरच्यांना विचारलं कोण जाईल कोण जाईल. तर सगळ्यांच्या म्हणतं वर्षातही होत्या. तर बीबी घरातून सरांनी सांगितलं, अंकिताला सांगितलं, पण तिचे सगळे सॅड झाले थोडं. आणि मग जेव्हा दार उघडलं तेव्हा सगळे सेव्ह झाले, सगळे खूप आनंदात झाले. आणि रितेश सर म्हणले तुम्ही आता गेम खेळा म्हणून. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? रितेश सरांनी आज एक नंबर म्हणजे सगळ्यांना हसवायचं काम, कॉमेडी एक नंबर केले, म्हणजे एकदम रितेश सरांना सॅल्यूट की कालच्या एपिसोडचं जे हे होतं त्याला थोडंसं कमी करायचं. आणि प्रोमोमध्ये असं आलेलं आहे पुढचा आठवडा खूप कठीण असणार, हार्ड जाणार आहे सगळ्यांसाठी. तर मग एक नॉमिनेशन कार्य दिलेलं आहे घरच्यांना, तर बघूया ते कोण नॉमिनेट ठरतं ते तर मी तुम्हाला सांगणारच आहे. कचऱ्याच्या पेटीत तुम्हाला त्यांचा फोटो फाडून कचऱ्याच्या पेटीत टाकायचं आहे. तर बघूया काय होते, कोणाचे होते वाद आणि कोणाचे होते मैत्री, तर बघूया. आणि हां, अजून एक रिक्वेस्ट की मित्रांनो काही सजेशन असेल तर मला नक्की मेसेजवर कळवा आणि तुम्ही नक्की कमेंट करा की माझा व्हिडिओ कसा आहे, कारण मी या ह्याच्यात नवीन आहे आणि मी ट्राय करतो नवीन नवीन गोष्टी करायच्या. तर मी 100% तुमच्या या गोष्टीवर खरंच प्रयत्न करेल. तुम्ही जी गोष्ट सांगितली आणि तुम्ही मायबाप प्रेक्षक आहात, प्लीज माझ्यावर कृपा करा आणि प्लीज, आणि माझं जिथं चुकलं आहे मला प्लीज सांगा आणि नक्की माझा व्हिडिओ सबस्क्राईब आणि चॅनलला फॉलो करा आणि नक्की प्लीज सबस्क्राईब करा. मला तुमच्या सबस्क्राईबची खूप गरज आहे. असं बोलून मी विनंती घेतो. Thank you. नमस्कार.